अंबड नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 2 मध्ये भाजप आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार राडा झाल्याची माहिती समोर आली आहे. आरोप प्रत्यारोपांच्या पार्श्वभूमीवर वातावरण तणावग्रस्त झाले असून पोलिसांनी पसारा शांत करण्यासाठी हस्तक्षेप केला आहे. घटनेचा पुढील तपास सुरू आहे.
आज 2025 नगर परिषद निवडणूक प्रभाग 2 इथे चांगल्या प्रकारे मतदान झालं. मतदारांनी भरभरून मतदान केलं. जवळजवळ 80% ते 81% पर्यंत मतदानाची सरासरी झालेली आहे आणि हा एक चांगला कौल आहे भारतीय जनता पार्टीकरता की चांगल्या मोठ्या प्रमाणात मतदान झालं आणि पूर्ण हे सत्ते भारतीय जनता पार्टीला सत्ता देण्याकरता हे लोकांनी घराच्या बाहेर निघून स्वयं मनाने येऊन मतदान केलं आणि याचा लाभ नक्की भारतीय जनता पार्टीला होईल.
विरोधकांनी तुमच्यावर आरोप केलेला आहे की तुम्ही सत्तेचा गैरवापर केला आहे. आता सध्या जी घटना घडली का त्याच्यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
आता जी घटना घडली म्हणजे त्यात मुख्य काय झालं माहिती आहे का? त्यांचा उमेदवार जो होता चांगले साहेबांचा, त्यांनी स्वतः जे त्यांचं नातेवाईक नसताना इथं जे वयस्कर लोक येऊ लागले, स्वतः जाऊन त्यांचं मतदान करू लागले. या गोष्टीवर आम्ही आक्षेप घेतला आणि त्यांचा पराभव दिसू लागल्यामुळे त्यांनी हातून भांडण्याचा प्रयत्न केला. त्या पण पोलीस यंत्रणा सज्ज होती. त्यांनी त्यांचा डाव रोखला आणि दोन्ही दोन्ही जमा शांत करून पुन्हा मतदान सुरळीत करून घेतलं.
त्यांनी पोलीस प्रशासनावर पण आरोप घेतलेले आहेत, तर त्यावर तुमची काय प्रतिक्रिया?
आता ते विरोधक आहे, त्यांचा हाताला हार दिसत आहे, त्याच्यामुळे ते कोणाकोणा खापर फोडायचे त्यांना, त्याच्याकरता पोलीस प्रशासनावर नाव घेत आहे.
इथं काही प्रकार घडलेला नाही आहे. एकदम शांततेत मतदान झालेलं आहे आणि पोलीस प्रशासन असतील त्यांनी आम्हाला चांगली मदत केलेली आहे दोन्ही प्रत्येक पक्षाच्या उमेदवाराला आणि मतदाराला. असा कोणत्याही प्रकारचा वाद झालेला नाही. शांततेत मतदान पार पडलं. या बूथवर 78% मतदान झालं आणि असा कोणताही वाद वगैरे झाला नाही आहे. थोडे असे सिनियर लोक होते, त्यांना घेऊन जायचं त्यांच्यात असं शंका आली त्यांना का बाबा मतदान करून घेत आहे, पण तसं काही झालेलं नाही आहे. आता इथं सोय नव्हती, थोडीशी व्हील चेअर नव्हती, तर ते वृद्ध व्यक्ती होते, त्यांना घेऊन जात होते. प्रत्येक पक्षाचं वाटत होतं बा याला घेऊन जा, याला मदत करा, पण असं काही झालेलं नाही.
विरोधकांनी पोलिसावरती पण आक्षेप गंभीर आरोप पोलिसांनी धक्काबुक्की केली असं.
नाही, नाही, असं काही नाही. त्यांचं चुकीचं आहे. विरोधकांनी, त्यांनी पोलिसांनी आम्हाला मदत केलेली आहे. विरोधकांनी जे ते त्यांचा खोटा आरोप येते तेव्हा पोलीसवाल्याने नाही, पोलिसांनी त्यांची बाजू चांगली मांडलेली आहे. पोलिसांनी मदत केलेली आहे. कोणत्याही प्रकारचा वादविवाद काही घडू नये म्हणून त्यांचं काम आहे, पोलिसांचं त्यांचं कर्तव्य होतं, पण त्यांनी काही दाब वगैरे टाकलेला नाही आहे. त्यांनी त्यांचं काम व्यवस्थित केलेलं आहे.
उमेदवारांनी धक्काबुक्की झाल्याचा आरोप तुमच्यावर केलेला आहे, काय सांगा, काय घटना घडली?
धक्काबुक्कीचा हा प्रकार घडलेलाच नाही किंवा आम्ही त्याला धक्काबुक्की केलेली नाही. ते 100 मीटरच्या आतमध्ये बराचसा मॉब घेऊन येत होते. 100 मीटरच्या आतमध्ये येणं बंद, येणं योग्य नाही म्हणून आम्ही त्यांना समजून सांगत होतो की तुम्ही 100 मीटरच्या बाहेर जाऊन तुम्हाला जे काय तुमच्या विषयात ते करा आणि कुणाला कुणाचं मतदान करायचं हा ह्याचा केंद्राध्यक्षाचा विचार असतो, त्यावरून तुम्ही वाद आपापसात वाद करू नका म्हणून आम्ही दोन्ही पार्ट्याला काढत होतो. कदाचित त्यांचा गैरसमज झालेला आहे. आपल्या सगळ्या पत्रकार बांधवाकडे त्याचा व्हिडिओ पण असेल की आपण मी आणि त्यांच्यामध्ये बराचसा अंतर होता. फक्त मी समजून सांगत होतो त्यांना की तुम्ही इथं वाद नका करू, 100 मीटरच्या बाहेर जाऊन तुम्ही सगळ्या गोष्टी मिळतो हे करू.
राजकीय पुढाऱ्याच्या दबावाखाली तुम्ही धक्काबुक्की केल्याचा आरोप केला तुम्ही.
ते कसले कुणाच्या राजकीय पुढारी दबावाखाली नाही, आम्ही निपक्षपातीपणे सगळं आत्तापर्यंत सगळं काम केलेलं आहे आणि राजकीय पुढारीचा कुठला दबाव नाही. जे केलं ते निपक्षपातीपणे प्रत्येक ठिकाणी सगळ्यांना न्याय दिलेला आहे आपण.